सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 210. देव आड आला तो मी भोगितो उगला. देव आड आला तो मी भोगितो उगला. अवघा निवारिला शीन शुभ शुभाचा. अवघा निवारिला शीन शुभ शुभाचा. शिव जीव शिवाचे भातुके केले क्रीडा या कौतुके. जीव शिवाचे भातुके केले क्रीडया कौतुके. कैशी येथे लोके हा भास नित्य. कैशी येथे लोके हा भास नित्य. विष्णुमय खरे जग येथे लागतसे लाग. विष्णुमय खरे जग येथे लागतसे लाग. वाटिले विभाग वर्मधर्म हा खेळ. वाटिले विभाग वर्मधर्म हा खेळ. अवघी एकाचीच वीण तेथे कैसे भिन्न भिन्न. अवघी एकाचीच वीण तेथे कैसे भिन्न भिन्न. वेद पुरुष नारायण तेने केला निवाडा. वेद पुरुष नारायण तेना केला निवाडा. प्रसादाचा रस तुका लाधला सौरस. प्रसादाचा रस तुका लागला सौरस. पायापाशी वास निकट नव्हे निराळा. पायापाशी वास निकट नव्हे निराळा. देव आड आला तो मी भोगितो उगला. देव आड आला तो मी भोगितो उगला. स्वतःच्या मनस्थितीबद्दल महाराज पुढीलप्रमाणे वर्णन करतात. आता देव आमच्या पुढे होऊन सर्व भोग तोच भोगत आहे. मी उगाच बसलो आहे. मी शुभ आणि अशुभाचा सर्व विचार सोडून दिला आहे. मुलाने भातुकली खेळावी त्याप्रमाणे भगवंताने जीव आणि शिव असे भातुके क्रीडा करण्याकरताच लीलेने केले आहे. येथे सर्व आभास अनित्य आहे. स्वर्ग, मृत्यू, पाताळ हे भेद आहेत कोठे? वास्तविक पाहता सर्व जगत विष्णुमय आहे असेच म्हणावे लागते. वर्ण आणि धर्म ही जी वाटणी बाह्यदृष्टीने दिसते तो त्या कर्त्याचा केवळ खेळ आहे. हे सर्व एकापासून निर्माण झाले, तेथे भिन्नतेचा व्यवहार आहे कोठे? असा निर्णय तर वेदपुरुष नारायणानेच केला आहे. प्रसादाचा तोच रसानंद मला लाभला, म्हणून मी हरीच्या पायापाशी निरंतर राहतो. तेथून मी निराळा होणारच नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 211. आचार ना ठाव नाही अंगी स्वतः भाव. आचार ना भाव नाही अंगी स्वतः भाव. करवी अनेकांचे घात खोडी काढोनी पंडित. करवी अनेकांचे घात खोडी काढोनी पंडित. श्वानाचिया परी मिष्टान्नाशी विटाळ करी. श्वानाचिया परी मिष्टान्नाशी विटाळ करी. तुका म्हणे ऐसा सटवेची नापासा दिसा. तुका म्हणे ऐसा सटवेची नापाचा दिसा. आचार ना ठाव नाही अंगी स्वतः भाव. आचार ना ठाव नाही अंगी स्वतः भाव. अर्थ, ज्याचा आचार शुद्ध नसतो अशा लोकांचे वर्णन करताना तुकाराम महाराज म्हणतात, असे लोक स्वतः शुद्ध आचरण करीत नाहीत आणि त्यांच्या मनात देवाविषयी भावही नसतो. एवढेच नव्हे तर असे स्वतःला शहाणे समजणारे लोक इतरांच्या शुद्ध आचरणात काहीतरी दोष काढून त्यांचा घात मात्र करतात. ज्याप्रमाणे एखादे कुत्रं चांगला सुघास अन्नाला शिवते आणि ते भ्रष्ट करते, त्याचप्रमाणे त्याचे वागणे असते. अशा एखाद्या माणसाला पाहून असे वाटते की हा इतके दिवस वाचला कसा? याला जन्मापासून 5 दिवसात सटवीने का नेला नाही? सार्थ तुकाराम महाराज गाथा. ध्यानी योगीराज बैसिले कपाटी, लागे पाठोवाटी तयाचिया. ध्यानी योगीराज बैसले कपाटी, लागे पाठोवाटी तयाचिया. तान भूक ज्याचे राखे शीत उष्ण, झाले उदासीन देह भावे. तान भूक ज्याचे राखे शीत उष्ण, झाले उदासीन देह भावे. कोण तया सखे आणिक सोयरे, असे त्या दुसरे हरिविण. कोण तया सखे आणिक सोयरे, असे त्या दुसरे हरिविण. कोण सुख त्याच्या जीवासी आनंद, नाही राज्य मद घडी तया. कोण सुख त्याच्या जीवासी आनंद, नाही राज्य मद घडी तया.
तुका म्हणे विष अमृता समान, कृपा नारायण करिता होय. तुका म्हणे विष अमृता समान, कृपा नारायण करिता होय. ध्यानी योगीराज बैसले कपाटी, लागे पाठोवाटे तयाचिया. अर्थ, ज्याचा आचार. जे योगी भगवंताच्या ध्यानात अनन्य भावाने मग्न असतात त्यांचे वर्णन करताना महाराज म्हणतात, जे परमविरक्त साधक हृदयात हरीचे ध्यान करीत गिरीकपाटात बसतात त्यांच्या काळजी घेणारा देव निरंतर त्यांच्या पाठीशी असतो. ते तर आपल्या देहाबद्दल उदासीन असतात, म्हणून तहान, भूक, थंडी, ऊन अशा संकटापासून देव त्यांचे रक्षण करतो. तशा त्या निर्जन स्थळी अशा लोकांना दुसरे मित्र कोण असतात? त्या स्थळी त्या योगीजनांना कोणते सुख मिळते अशी मत आणि कसा असणार? खरोखर एका नारायणाने कृपा केली म्हणजेच विषासारखे तीव्र असणारे दुःख अमृतासारखे सुखावह होते. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 213. न व्हावे ते झाले देखियले पाय, आता फिरू काय मागे देवा. न व्हावे ते झाले देखियले पाय, आता फिरू काय मागे देवा. बहुत दिवस होतो करीत हे आस, ते आले सायासे फळ आजी. बहुत दिस होत करीत हे आस, ते आले सायासे फळ आजी. कोटवरी जिने संसाराची आशा, उगू हा फासा येथोनिया. कोटवरी जिने संसाराची आशा, उगू हा फासा येथोनिया. बुडाले तयाचा मूळ हा मार्ग, लागला तो लाग सांडोनिया. बुडाले तयाचा मूळ हा मार्ग, लागला तो लाग सांडोनिया. पुढे उलंगेता दुःखाचे डोंगर, नाही अंत पार गर्भवासा. तुका म्हणे आस धरीन पितांबरी, तू भवसागरी तारू देवा. तुका म्हणे आस धरीन पितांबरी, तू भवसागरी तारू देवा. अर्थ, देवाजवळ बोलताना महाराज म्हणतात, अहो देवा, तुमच्या पायाचे दर्शन कधी होत नाही हे फारच दुर्मिळ आहे. ते मला झाले. आता मी मागे कसा फिरू? मला पुष्कळ काळ ज्या गोष्टीतच आशा होती ती गोष्ट मोठ्या आयासाने मला मिळाली आहे. संसाराच्या आशेने आता कशाला जगावे? किती काळ जगावे? पांडुरंगाच्या चरणाच्या आश्रयाने मी या संसाराचा पाश तोडून टाकीन. नरदेहासारखा उत्तम लाभ झाला असताना परमेश्वराचा असा आधार टाकून देऊन कितीतरी लोक संसाराच्या नदीत बुडून गेले. त्यांचा मानस देखील नाही. जर नरदेहाचा हा आश्रय तुटला तर पुढे गर्भवास आणि अपार दुःख वारंवार भोगावे लागेल. हे देवा, मी तुमच्या पीतांबराची आस धरीन, कारण तुम्हीच मला या भवसागरातून पार नेले आहात. पंढरीनाथ महाराज की जय. तुकाराम महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.